नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहित आहे की आपण नवनवीन विषय घेत असतो. तर आपण आज एक विषय घेणार आहोत. त्या विषयाचं नाव आहे “The Bengal Files”. या चित्रपटाबद्दल आपण बोलणार आहोत, त्याच्या मागे जो इतिहास आहे त्याबद्दल बोलणार आहोत आणि बंगालमध्ये ह्या चित्रपटाला विरोध का होतोय ते देखील आपण बोलणार आहोत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बंगालच्या मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी. या तृणमूल काँग्रेसच्या मुख्यमंत्री आहेत. म्हणजे पूर्ण भारत देश जर सोडला, जर कुठे हुकुमशाही असेल तर ती हुकुमशाही तुम्हाला बंगालमध्ये निश्चितच आढळेल. हा चित्रपटाचा विषय जर बघितलं तर इनडायरेक्टली संदेशखाली आणि the direct action day, म्हणजे जिन्नांनी जो सुरू केला, जिन्नांच्या नेतृत्वाखाली जो झाला होता डायरेक्ट ऍक्शन डे, जो 16 ऑगस्ट 1946 साली झाला. म्हणजे 15 ऑगस्टला आपला देश स्वतंत्र झाला आणि 16 ऑगस्टला the direct action day हा जो दिवस आहे तो जिन्नांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. याबद्दलच हा चित्रपट आहे. या चित्रपटात दाखवलेलं काय आहे की बंगाल हा भारतापासून वेगळा करण्याचा जो प्रयत्न जिन्नांचा चालू होता त्यासाठी त्यांनी काय केलं तर सगळं सुरळीत चालू होतं, प्रत्येक जण आपल्या आनंदात होते, आपलं जीवन जगत होते. पण अचानक जिन्नांनी बाहेरून गुंड मागवले, आतंकवादी मागवले, दहशतवादी मागवले आणि त्यांच्या माध्यमातून हिंदूंवर अत्याचार करण्यात आले, हिंदू स्त्रियांवर अत्याचार करण्यात आले, हिंदू स्त्रियांचे कपडे काढून त्यांच्यावर बलात्कार करण्यात आले आणि त्यांची मेलेली जी शरीरं होती ती गिधडांना खाण्यासाठी सोडण्यात आली. त्यांना मटणासारखं जे लटकवतात, बकरीला जसं लटकवतात तसं त्या स्त्रियांना लटकवण्यात आलं. इतकी हालत, इतकी दयनीय अवस्था हिंदूंची करण्यात आली होती ती 16 ऑगस्ट 1946 रोजी, म्हणजे the direct action डेच्या दिवशी. म्हणजे हिंदूंना घाबरवायचं होतं, हेच या चित्रपटात दाखवलेलं आहे. पण काही सुपर गांडूंना, काही लोकांना, काँग्रेसच्या लोकांना हा चित्रपट प्रोपागंडा वाटतोय. मी अशा लोकांना नपुंसक हिंदू बोलतो, जे सेक्युलरिझमच्या नावाखाली जे आज दाखवत आहेत सर्व धर्म समभाव. सर्व धर्म समभाव म्हणजे सगळ्यांना न्याय समान पाहिजे. मी कोणत्याही पक्षाबद्दल बोलत नाही, मी बोलतोय मानसिकतेबद्दल. जे सुशिक्षित आहेत, ज्यांना सगळं येतं, सगळं माहीत आहे, त्यांनी हा चित्रपट जरूर पाहावा. कारण आपली जी लायकी आहे किंवा आपल्यावर कसे अत्याचार झाले आहेत हे तुम्ही या चित्रपटातून पाहू शकता. कारण हाच इतिहास विवेक अग्निहोत्रीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि हाच इतिहास गेले 70 वर्ष काँग्रेसनी दडपून ठेवला होता, म्हणून हे चालू आहे.
ममता बॅनर्जी ही बंगालला लागलेली कीड आहे आणि तिच्यामुळे अजून देखील हिंदूंवर अत्याचार होत आहेत, अतोनात असे अत्याचार होत आहेत, कारण अजून देखील तिकडे एक वेगळं शासन चालतं. या चित्रपटामध्ये जो एक विषय हाताळण्यात आलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये डायरेक्टली असं नाव नाही घेण्यात आलं, पण तुम्हाला सर्वांना माहित असेल की संदेशखालीमध्ये आपल्या स्त्रियांवर, हिंदू स्त्रियांवर अत्याचार होत होते. हे जॉईन करण्याचा प्रयत्न दिग्दर्शकाने आणि लेखकाने विवेक अग्निहोत्री यांनी केलेला आहे. तुम्ही जर नीट पिक्चर पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल की तिकडे काय चाललं होतं आणि काय दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. यामध्ये गांधींची भूमिका, महात्मा गांधींची भूमिका ही सर्वात महत्वाची होती, लक्षणीय होती, पण त्यांनी ह्याकडे दुर्लक्ष केलं. त्याच्यामध्ये एक डायलॉग देखील आहे, तुम्ही इतिहास जर चाळला, तुम्ही पुस्तकं जर चाळली तर तुम्हाला त्याच्यामध्ये देखील आढळेल की महात्मा गांधींची भूमिका काय होती. त्याच्यामध्ये असं देखील एक स्त्री विचारते की माझ्यावर अत्याचार झालेला आहे, माझ्या दिराला मारण्यात आलेलं आहे, माझ्या वहिनीला मारण्यात आलेलं आहे, तिच्या पोटात एक बाळ आहे, सळी तिच्या पोटात घालण्यात आली होती, तेव्हा तुमचं मत काय? मी माझ्या पतीचा हाड म्हणजे पायाचं जे हाड आहे वाचलेलं ते मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. तेव्हा गांधीजींचं असं वाक्य आहे की त्या स्त्रियांनी स्वतःहून आत्मक्लेश करावा, आत्महत्या करावी, असं महात्मा गांधींचं वाक्य आहे या चित्रपटामध्ये. तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर तुम्ही तो अभ्यास करू शकता, कारण हे सगळ्या गोष्टी इतिहासात नोंदी आहेत. कारण हा विषय जो आहे तो आपल्या पार्टिशनचा आहे, जेव्हा भारताची फाळणी झाली तेव्हाच आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहित असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं देखील पुस्तक आहे thoughts of Pakistan. Thoughts of पाकिस्तानमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं लिहिलेलं आहे की जोपर्यंत शेवटचा मुसलमान पाकिस्तानमध्ये जात नाही तोपर्यंत या देशाची फाळणी होऊन देऊ नका. याला विरोध करणारे जर कोण असतील तर ते महात्मा गांधीजी होते. ते हिंदू मुस्लिम भाई भाई करण्यात दंग होते, पण भाईचारा नेहमी हिंदूंनीच दाखवला, मुस्लिमांनी दाखवलेला नाही आहे. आणि हेच या चित्रपटात दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये मा भारतीची भूमिका ही खूप महत्वाची होती, कारण ती त्यानंतर सुद्धा वाचलेली दाखवलेली आहे, पण ती घाबरलेल्या अवस्थेत होती, कारण तिच्यावर देखील बलात्कार झालेला.
तिला भर चौकात तिचे कपडे काढण्यात आले होते आणि तिच्या प्रियकराला तिच्या समोर त्याचे दोन तुकडे करण्यात आले होते आणि जाळण्यात आलं होतं. कारण असंख्य लाखो हिंदूंच्या कत्तली झालेल्या, असंख्य हिंदू कापले गेले होते, असंख्य हिंदूंना गोळ्यांनी मारलं होतं, असंख्य हिंदूंना जाळलं होतं, पेट्रोलनी जाळलं होतं आणि त्यांचे खायचे वांदे करून टाकले होते ह्या मुस्लिम लीगच्या लोकांनी. मुस्लिम लीगच्या लोकांनीच हे केलं होतं, कारण हा प्लॅन जिन्नाचा होता आणि जिन्नांच्या अध्यक्षतेखाली मुस्लिम लीग चालत होती. हा इतिहास आहे, इतिहास कोणीही बदलू शकत नाही. इतिहास आपल्याला मान्य करावा लागतो, भले तो कोणत्याही पक्षाचा असो. पल्लवी जोशींना राष्ट्रपतींना पत्र लिहावं लागतं की बंगालमध्ये हा चित्रपट होऊ द्या. मी तर म्हणतो की हे सरकार जे सेंट्रलमध्ये बसलंय ते देखील काय करतंय, कारण ममता बॅनर्जी जरी असल्या तरी सेंट्रलमध्ये आपलं सरकार आहे, आपण काही करू शकतो. हा चित्रपट न दाखवण्याची कारणं बंगालच्या थिएटर मालकांकडे खूप आहेत, पण दाखवण्याचं एकही कारण नाहीये. बंगालच्या लोकांना, बंगालच्या हिंदूंना हा चित्रपट पाहायचा आहे, पण त्यासाठी त्यांना दुसऱ्या राज्यात जावं लागतंय. हे खूप दुर्दैवी आहे. आणि मी तर म्हणतो नुसतं हिंदूंनी नाही तर असंख्य अशा मुस्लिमांनी देखील हा चित्रपट पाहायला हवा, कारण हा the direct action day वर हा चित्रपट आहे. तुम्ही विचार करा किती दयनीय अवस्था असेल, बंगालच्या लोकांनी काय सोसलं असेल आणि आत्ताही ते काय सोसतायत. कारण बंगालमध्ये जे सरकार आहे ते सरकार बदलण्याची खूप गरज आहे, तरच बंगाल आत्ता स्वातंत्र्य होऊ शकतो. आपला देश स्वतंत्र आहे पण बंगाल स्वतंत्र नाहीये, इनडायरेक्टली स्वतंत्र नाहीये, कारण तिकडे ममतांची हुकुमशाही चालते. ममता जे बोलतात तेच होतं, ममता बॅनर्जी जे बोलतात तेच होतं. आणि ह्या चित्रपटामुळेच ममता बॅनर्जी आणि ममता बॅनर्जींच्या कार्यकर्त्यांना आणि ममता बॅनर्जींच्या सरकारच्या बुडाला आग लागलेली आहे का, म्हणून ते प्रोपगंडा मूवी असं ह्या चित्रपटाला बोलत आहेत. पण इतिहास जर आपण दाखवतोय तर इतिहास जेव्हा विवेक अग्निहोत्री दाखवत असतात तेव्हा तो खूप व्हायलन्स असतो, खूप व्हायलंट असतो, कारण ते छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे तथ्य या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला नेहमी दाखवत असतात. पण अजूनही आपण चित्रपट बघून गप्पच बसणार आहोत, कारण चित्रपट बघतो आपण, रोष करतो, रडतो आणि सगळ्या गोष्टी सोडून देतो. पण ह्या गोष्टी जर आपण सोडल्या तर येणारा काळ हा आपल्यासाठी खूप भयानक असणार आहे. कारण जिकडे जिकडे हिंदूंची संख्या कमी असते आणि मायनॉरिटींची संख्या जास्त असते, तिकडे नेहमी घात हा हिंदूंचाच होतो. हिंदूंनी सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी हा चित्रपट बघावा. हिंदू मुस्लिम भाईचारा जर महात्मा गांधीजी बोलत असते तर हिंदू मुस्लिम भाईचारा जर आपल्याला दाखवायचा असेल तर प्रत्येक हिंदूंनी, प्रत्येक मुसलमानांनी आणि इतर कास्टच्या, इतर धर्माचे जे लोक असतील त्यांनी हा चित्रपट नक्कीच पाहिला पाहिजे. कारण चित्रपट इतका व्हायलन्स आहे, आपल्याला इतका राग येतो की आपण तो बघू सुद्धा शकत नाही. इतके हाल त्या लोकांचे करण्यात आले होते. तिकडे वकील जे दाखवलेले आहेत, भारतीचे वडील, भारती माचे वडील जे दाखवलेले आहेत, त्यांनी तिकडच्याच एका गुलामाला, गुलाम असं नाव आहे त्याचं, त्याला सोडलेलं होतं, पण तरी सुद्धा त्यांनी त्याची जात दाखवली, त्याची लायकी दाखवली आणि भर चौकात त्यांना पेट्रोलने मारण्यात आलं होतं. आणि हा इतिहास आहे. आपल्याला इतिहास बघायचा नसतो, पण बघायचा नसतो म्हणून आपण त्या चित्रपटाला प्रोपगंडा बोलतो आणि सोडून देतो. हे खूप दुर्दैवी आहे. तुम्ही जर हा चित्रपट पाहिला नाही तर तुम्ही षंढ आहात, कारण हा चित्रपट आपले डोळे उघडे करतो. इतका भला मोठा भला मोठा असा इतिहास या चित्रपटामध्ये दडलेला आहे. त्यामुळे प्रत्येक हिंदूंनी हा चित्रपट पाहिला पाहिजे. नेहमी बीजेपीला शिव्या द्या, शिव्या द्यायला हरकत नाही, तुम्हाला विरोध करायचा आहे विरोध करा, पण इतिहास डावलू नका, इतिहास एक्सेप्ट करा. आणि प्रत्येक काँग्रेसच्या नेत्यांनी देखील हा चित्रपट पाहावा. तुम्हाला समजेल की हिंदू काँग्रेस जी आहे ती हिंदूंच्या समर्थनार्थ होती, पण हिंदूंव्यतिरिक्त जी काँग्रेस होती ती हिंदूंच्या विरुद्ध होती आणि त्याचाच फटका बंगालला झाला, बंगालमधल्या नागरिकांना झाला आणि त्याच्यामुळे त्यांचा घात झाला. असंख्य असे अत्याचार झाले, असंख्य बलात्कार झाले, असंख्य अशा हिंदूंना मारण्यात आलं, टॉर्चर करण्यात आलं, त्यांना खाण्यापासून लांब ठेवण्यात आलं, पिण्यापासून पाण्यापासून लांब ठेवण्यात आलं आणि त्यांच्यावर असंख्य असे अत्याचार करून त्यांना मारण्यात आलं. ही शोकांतिकाच या चित्रपटात दाखवण्यात आले आणि हा चित्रपट आपले डोळे उघडे करतो. त्यामुळे प्रत्येक हिंदूंनी आणि प्रत्येक धर्माच्या लोकांनी हा चित्रपट जरूर पाहावा. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.